आता आपण हातच्याची वजाबाकी करणार आहोत आणि हातच्याची वजाबाकी करण्याआधी आपण साधी वजाबाकी करून बघूया. आपल्याला माहिती आहे की वजाबाकी करायची म्हणजे काय करायचं, तर गोष्टी कमी करायच्या किंवा काढून टाकायच्या. म्हणजे आपल्याकडे काही वस्तू असतील आणि आपण त्यातल्या काही वस्तू कमी केल्या किंवा काढून टाकल्या तर आपण असं म्हणतो की आपण वजाबाकी केली. मग आता आपण आधी एक साधी वजाबाकी करूया. सगळ्यात आधी सोपं उदाहरण घेऊया, पंचवीस वजा तेरा. मग आता आपण कसं करणार, तर आपण असं करतो की आपण आधी संख्या एकाखाली एक बरोबर उभ्या ओळीमध्ये लिहितो. म्हणजे एकाखाली एक लिहिताना आपण असं करतो की एकक स्थानाखाली एकक स्थान येईल आणि दशक स्थानाखाली दशक स्थान येईल. म्हणजे इथे बरोबर पाचाच्या खाली तीन आलाय आणि दोनाच्या खाली एक आलाय. पंचवीस वजा तेरा आपण करतो. मग पहिल्यांदा आपण एकक स्थानाची वजाबाकी करू. पाचामधून तीन गेले म्हणून मी आता इथे आधी पाच गोळे काढले आणि त्यातले तीन काढून टाकले की बाकी उरले दोन, म्हणून खाली आले दोन. आता पुढचं आहे ते म्हणजे दशक स्थान आहे. दशक स्थानामध्ये दोनातून एक वजा करायचा आहे. दोन गोळे काढले, त्यातला एक काढून टाकला म्हणजे उरला एक, म्हणून मी लिहिलं दोन वजा एक बरोबर एक, म्हणजेच माझं उत्तर आलं बारा. याचा अर्थ पंचवीस वजा तेरा बरोबर बारा. आता ही साधी वजाबाकी होती, सोपी होती. आता समजा पंचवीसमधून तेरा वजा करण्याऐवजी जर अठरा वजा करायचे असते, म्हणजे आपली वजाबाकी पंचवीस वजा अठरा अशी असती, तर पुन्हा एकदा आपण संख्या बरोबर एकाखाली एक लिहूया. पंचवीस वजा अठरा लिहिलेत, एकक स्थानाखाली एकक स्थान आणि दशक स्थानाखाली दशक स्थान लिहिलेलं आहे. आता पाचामधून आठ वजा करायचे, म्हणजे आता इथे गंमत अशी झाली आहे की वरचा अंक हा खालच्या अंकापेक्षा लहान आहे. वरती पाच आहेत आणि खाली आठ आहेत. मग पाचातून आठ कसे काढणार, तर त्यासाठी आधी आपण पंचवीस ही संख्या म्हणजे नक्की काय ते समजावून घेऊया. पंचवीस हे आपण दशक आणि एकक म्हणून लिहिले तर आपण असं लिहितो की पंचवीस म्हणजे पाच एकक आहेत आणि दोन दशक आहेत, बरोबर आहे. पाच एकक आहेत म्हणजेच पाच सुट्टे आहेत, म्हणजे असे पाच मी ठिपके काढून दाखवले. आणि दोन दशक आहेत म्हणजे काय आहे, म्हणजे दहा दहाचे दोन गठ्ठे आहेत. जेव्हा दशक असतो तेव्हा तो दहाचा गठ्ठा असतो. मग आता इथे दोन दशक आहेत, म्हणजे आपण दहाचे दोन गठ्ठे काढले, एक आणि दोन, दहाचे दोन गठ्ठे काढले. म्हणजे पंचवीस ही संख्या खरं तर अशी आहे. आणि आपण असं म्हणालो की आपल्याला ही वजाबाकी करण्यासाठी पाचातून आठ वजा करायचे आहेत आणि पाच तर आठापेक्षा लहान आहेत. मग आता आपण हा पाच मोठा करूया. पाच हा आठापेक्षा मोठा करायचा म्हणजे काय करायचं, म्हणजे आपण या पंचवीस संख्येमध्ये हे दहाचे जे दोन गठ्ठे होते त्यातला एक गठ्ठा आपण एकक स्थानी हलवायचा, तिकडे ढकलून द्यायचा. म्हणजे आता कसं होईल, म्हणजे समजा मी हा एक गठ्ठा जर एकक स्थानी टाकला तर आता एकक स्थानी माझे सुट्टे किती झाले, आधी पाच होते आणि आता दहा आले म्हणजे झाले पंधरा. आणि दशक स्थानी माझा दहाचा एकच गठ्ठा राहिलाय, म्हणजे दशक स्थानी मी दोनाऐवजी लिहिणार एक आणि एकक स्थानी माझे झाले सुट्टे पंधरा. म्हणजे पंचवीसमध्ये दोन दशक आणि पाच एकक किंवा दोन गठ्ठे आणि पाच सुट्टे याच्याऐवजी एक दशक आणि पंधरा एकक किंवा एक गठ्ठा आणि पंधरा सुट्टे असं पण लिहिता येतं. मग आता हे पंधरा सुट्टे आहेत, या पंधरामधून मला आठ वजा करता येतील का? तर करता येतील, सोपं आहे. आधी मला पाचातून आठ वजा करायचे होते, त्या पाचाला मी मोठं केलं, पाचाच्या ऐवजी मी ते पंधरा केले आणि पाच जेव्हा मी मोठा केला त्यावेळेला माझा दशकस्थानचा आकडा लहान झाला, तो दोनाऐवजी एक झाला, कारण तिकडचा एक गठ्ठा मी इकडे हलवला. मग पंधरामधून आठ वजा करूया. पंधरा ठिपके जे आहेत आपले सुट्टे त्यातले आठ काढून टाकले की खाली उरतात सात. पंधरा वजा आठ उत्तर आलं आहे सात आणि दशक स्थानामध्ये एकातून एक गेल्यावर उत्तर आलं शून्य, म्हणजेच आपलं उत्तर आलं पंचवीस वजा अठरा बरोबर सात. कळलंय काय केलंय? जेव्हा वजाबाकीमध्ये वरचा अंक हा खालच्या अंकापेक्षा लहान असतो त्यावेळेला आपण तो अंक मोठा करतो आणि तो मोठा करायचा असेल तर आपण जे काही गठ्ठे असतात ते सुट्टे करून घेतो, म्हणजे काही दशक असतात ते एकक करून घेतो. अजून एक उदाहरण पाहूया. त्रेपन्न वजा चोवीस. पुन्हा एकदा मी संख्या बरोबर एकाखाली एक लिहिलेल्या आहेत. तीनाच्या खाली चार आणि पाचाच्या खाली दोन आलेला आहे. एकक स्थानी जर तुम्ही पाहिलं तर तीनामधून चार वजा करायचेत. तीन ही संख्या लहान आहे म्हणजे आता ती मोठी करायला लागेल. मोठी कशी करणार, तर आपण जे त्रेपन्न आहे ते त्रेपन्न हे दशक आणि एकक अशा रूपामध्ये लिहूया.
म्हणजे पाच गठ्ठे झाले आणि तीन सुट्टे झाले. तुम्ही बघितले तर एककामध्ये तीन सुट्टे आहेत आणि दशकामध्ये दहा दहाचे पाच गठ्ठे आहेत. पाच वेळा दशक घेतलाय म्हणजे पाच वेळा दहाचे गठ्ठे घेतले. आता आपल्याला तीन मोठा करायचा आहे, म्हणजे आपण असं करूया की दशकामधला जो एक गठ्ठा आहे तो एककामध्ये आणूया. मग आता एक दहाचा गठ्ठा मी एककामध्ये म्हणजे सुट्ट्यांमध्ये हलवला म्हणजे माझे गठ्ठे झाले एकनी कमी, गठ्ठे झाले पाचाऐवजी चार आणि सुट्टे झाले आधी तीन होते, आता मी अजून दहा तिथे टाकले म्हणजे झाले तीन आणि दहा तेरा, सुट्टे झाले तेरा, गठ्ठे आहेत चार. आता या तेरामधून चार वजा करणं सोपं आहे. सोपं आहे का? सोपं आहे. तेरामधून चार वजा होतात. तेरा जे इथे ठिपके आहेत त्यातले आपण चार काढून टाकू, म्हणजे तेरातून चार गेल्यावर खाली उरले नऊ, म्हणजेच माझ्या एकक स्थानाच्या वजाबाकी तेरा वजा चार बरोबर उरले नऊ. आणि दशक स्थानामध्ये आपण पाचच्या ऐवजी आता चार केलेले आहेत, तर चारमधून दोन वजा करायचे, चारातून दोन गेले की उरले दोन, म्हणजेच उत्तर आलेलं आहे एकोणतीस. त्रेपन्न वजा चोवीस बरोबर एकोणतीस. तर अशा प्रकारे आपण जेव्हा दशकामधला गठ्ठा एककामध्ये आणून सुट्टे करतो, तिकडचा आकडा कमी होतो आणि इकडचा आकडा वाढतो, तिकडचा आकडा एकनी कमी होतो, इकडचा आकडा दहानी वाढतो. अशा प्रकारे जी आपण वजाबाकी करतो त्याला आपण हातच्याची वजाबाकी म्हणतो. म्हणजे आपण जे दशकाकडून दहा सुट्टे घेतले तो आपण हातचा घेतला आहे असं आपण त्याला म्हणतो.